हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता आपली ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनची फॅमिली जवळजवळ 950, हो, 950च्या पुढे झालेली आहे. ऑलमोस्ट आता आपण 1000 पर्यंत आपली फॅमिली होत आलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा खूप मोठा वाटा आहे. इवन तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच इथंपर्यंत मी पोहोचू शकले. आणि आता आपण जे बघणार आहोत, जे आपण ब्रह्मकमळचा एकदम छोटासा असा कळा असतानाचा जो व्हिडिओ केलेला होता आणि त्यामध्ये मी तुम्हाला ब्रह्मकमळची ग्रोथ होण्यासाठी किंवा ब्रह्मकमळाला लवकरात लवकर फुलं येण्यासाठी त्याच्यामध्ये केअर सुद्धा कशी करायची ते सांगितलेली किंवा खत कोणतं द्यायचं हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. त्या व्हिडिओमध्ये तो कळा स्टेप बाय स्टेप मोठा होताना आणि ज्या दिवशी कळा फुलणार त्या दिवशी तो कसा दिसतो आणि फुल उमलतानाचं जे शूट आहे तर ते मी याच्यामध्ये घेतलेलं आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे अवश्य बघा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असाच तुमचा सपोर्ट देत राहा. आणि आत्तापर्यंत दिला त्याबद्दल तर खूप आभारी आहे तुमच्या सगळ्यांचं मी. तर चला आपण वेळ न घालवता एक मी हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे ब्रह्मकमळचा कळ्याची ग्रोथ स्टेप बाय स्टेप आणि ज्या दिवशी फुलतो तर त्या फुलल्यापर्यंत. आणि आम्ही एक छोटीशी पूजा अगदी नॉर्मल असे आपलं म्हणजे आमच्याकडे फर्स्ट टाइम ब्रह्मकमळ फुललं आणि म्हणून आपण त्या कमळाचं स्वागत करण्यासाठी म्हणून एक मी छोटीशीच पूजा केलेली होती, तर तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
अगदी 4च दिवसामध्ये ब्रह्मकमळाचा कळा केवढा झालेला आहे बघा. खूप छान ग्रोथ झालेली आहे आणि त्याचबरोबर हे छोटे छोटे कळे आहेत तर ते सुद्धा आता थोडे मोठे दिसायला लागलेले आहेत. हे आहे ते 8 दिवसानंतरचं अपडेट आहे. 8 दिवसामध्ये कळ्याची वाढ ही एवढी मस्त अशी झालेली आहे. हे जे छोटे छोटे कळे आलेले आहेत ना तर ते सुद्धा थोडे थोडेसे आता मोठे व्हायला लागलेले आहेत आणि वरती आपल्याला आता स्पष्ट असे दिसत आहेत. 10 दिवसामध्ये खूप सुंदर असा कळाला आकार आलेला आहे ना, आतून असा थोडासा असा पांढरा दिसायला लागलेला आहे आणि खूप असा लांब असं त्याचा देठसुद्धा झालेला दिसतोय म्हणजे. आणि हे आहे ते फूल उमलण्याच्या एक दिवस आधी बघा पूर्ण असा पांढरा झालेला आहे कळा आणि तो असं समोरून ना अगदी टोकाच्या कडेने पांढरा पांढरा असा हात लावला ना तरीसुद्धा असं तो लगेच असं पांढरं होताना तुम्हाला दिसतंय बघा, अशा पाकळ्या अशा बाजूला होताना दिसत आहेत. आणि आत्ता तुम्हाला हा कळा बघूनच समजत असेल की आज हा अगदी कळा फुलण्याच्या कंडिशनमध्ये आहे. आणि अगदी तुम्ही पुढे टोकाला बघितलं तर थोडासा जरी हात लावला ना तरी असा तो म्हणजे पाकळ्या अशा त्याच्या बाजूला होत आहेत आणि पूर्ण पांढरा असा आणि झालेला आहे कळा. आणि रात्री 9 9:30 वाजता तर हा हे एवढं फूल फुललेलं आहे. मला वाटलं रात्री अगदी 11:30 12 वाजता म्हणजे फूल फुलायला सुरुवात होते आणि त्यामुळे मी 9 वाजता वगैरे बघितलं आणि तोपर्यंत एवढं फूल फुललेलं होतं, त्यामुळे या आधीचं मला ते कॅप्चर करता आलं नाही. आणि हे आहे ते नंतर मला वाटतं 11:30, 10:30 ते 11:30 या दरम्यान मी मोबाईल लावून ठेवलेला होता आणि त्यामध्ये मात्र आत्ता बघा किती सुंदर असं मस्त पूर्ण असं फूल फुललेलं आहे आणि खरंच खूप छान वाटत होतं, म्हणजे खूप एक्सायटिंग होते मी. आणि नंतर ही आम्ही छोटीशी अशी पूजा केलेली आहे.